मुलांचं शिक्षण वाढलं, इंग्लिश शिवाय कोण शिकवायला मागत नाही. इथं सोय सुविधाच काय नाही तर माणूस राहाल काय?
पूर्वीचे लोक इथून गाव सोडित नव्हते.
हो.
इथं शेती करीत होते, खात होते.
हो आहे ते आहेत.
हां हां. अच्छा अच्छा.
हो, ते बाबा पण आहे.
हो का? अच्छा. तुम्ही इथेच राहता?
हो, इथेच राहतो.
अ, त्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहेत त्या कोण आहेत?
मीच.
तुम्हीच आहेत का?
हो हो.
ओके. या ताई आहेत त्या सरपंच आहेत मांदिवली ग्रामपंचायतच्या. ताई, नाव कसं तुमचं?
उषा भरत जाधव.
अच्छा. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कुठेतरी नवीन ठिकाणी जाणार आहोत. तर त्या वाडीचं किंवा गावाचं नाव आहे ते मी मित्रांनो तुम्हाला सांगणार नाही, कारण का खूप सेफ्टीसाठी ते थोडंसं न सांगणंच योग्य आहे. तर मित्रांनो, तिथे ना खूप अशी कमी लोकं राहत आहेत, तर आपण तिथे जाणार आहोत आणि आता किती लोकं तिथे आहेत ते बघूया. तर मित्रांनो, आमच्या गावापासून थोडंसं दूर म्हणजे जवळच आहे, एवढे काही दूर लांब नाही आहे. तर चला जाऊया आणि बघूया. तर इकडच्या आमच्या आजूबाजूच्या परिसरातील जे पाहत आहेत ते ओळ ओळख म्हणजे ते ओळखतील की नेमकं मी कुठे आलो आहे. तर बघा, इथे आल्यानंतर हा मेन रोड आहे, हा एक दुसऱ्या गावामध्ये जाणारा एक रस्ता आहे. आणि इथे सुरुवातीलाच काही झोपडे आहेत. इकडे वरती एक झोपडी आहे, हे बघा, इथे एक झोपडी आहे, बाईक पण आहे आणि एक ती बघा तिकडे एक झोपडी आहे. आजूबाजूला खूप अशी झाडी आहे आणि तरीसुद्धा एक झोपडी आहे. काय रे? हो ताई, या वाडीत कोणी लोक आहेत का वरती?
हो.
आहेत या वरती वाडीत?
हो आहे. हो, दो तीन चार घरात चालू आहे, बाकी बंद.
तीन चार घरं चालू आहेत.
हां, ती मुंबईला गेलेत ना.
अच्छा अच्छा. हां, त्या आजी आहेत त्या आहेत का?
कुठली?
तिथे म्हातारी एक आजी आहेत.
केहू आहे.
हां हां.
ते आहेत.
अच्छा अच्छा.
हो, ते बाबा पण आहे.
हो का? अच्छा. तुम्ही इथेच राहता?
हो, इथेच राहतो.
अ, त्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहेत त्या कोण आहेत?
मीच.
तुम्हीच आहेत का?
हो हो.
ओके. यार, मी खूप दिवसापासून म्हटलं ग- सरपंचांना भेटायचं आहे भेटायचं आहे, तर अ, म्हटलं कधीतरी येईन तुमच्या ग्रामपंचायतला.
हं. या ना.
तर या ताई आहेत त्या सरपंच आहेत मांदिवली ग्रामपंचायतच्या. ताई, नाव कसं तुमचं?
उषा भरत जाधव.
अच्छा. ऋषा?
तुलसा.
तुळसा.
हां, भरत जाधव.
तुळसा भरत जाधव. अच्छा. तुम्ही इथे कधी किती वर्षापासून आहात?
बरेच वर्ष झाले.
अच्छा, म्हणजे आता इथलेच स्थायिक ना?
इथलीच नाही, जागा लोकांची आहे ना, आमची जागा नाही.
हां.
झोपडा काढून राहिलो कशी तरी.
मग काम वगैरे कुठे करता आता दुसरं?
काम नाही, कुणी बोलवलं ना मंजुरीला तर जायचं, नाही तर आपला हाय लोळत घरात.
<laughs> अच्छा.
गड्यांना पण काम नाही, बायकांना पण काम नाही.
अच्छा अच्छा.
ते दारूवाला आमचं गडी, ते काय जरा काम करतील, एक कोटर घेतील, पितील नाही येतील तेवढाच.
हो, तेच आहे.
हं.
मग ही पोरं तुमची नातवंड का?
हे नातवंड आहे. हं, पोराचे.
शाळेत जातात काही?
नाही, ह्याला टाकायची आहे आता बसवायची.
हो, ह्याला टाका पहिलीला, आता वय झालंय त्याचं.
हो, वय झालं ते सहा वर्ष चालू.
आणि तुम्ही आता सरपंच आहात म्हणजे तुमची पोरं नातवंड शिकली पाहिजे.
तिकडं होती ना ती, चिपळूणला होती, आजोल्या होती.
हो का?
हो, ते आता झालं दोन तीन दिवस त्यांना आणली होती.
अच्छा अच्छा. मग तिकडे पण जायची नाही?
नाही, तिकडे नाही जायचं, तिकडे कामाला होती ना. बाय भाकरी.
भाकरी बघा नाही तर कर पाहिजे. <laughs> अच्छा अच्छा. बघू का घर तुमचं आतमधून कसं आहे ते?
बघा, हाय झोपडा, काय करायचा गरिबांचा.
<laughs> अरे बाबा.
नाही जागा नाही काय, लोकांच्या जमिनीत कसं तरी काढायचं दिवस.
हा, पावसात पण असंच ना?
पावसाला पण असंच असतं.
मी इथे बऱ्याचदा म्हटलं येईन येईन तुम्हाला भेटायला, तर कधी येणंच झालं नाही.
पावसाला पण असं.
अच्छा, बघूया. हे भाकऱ्या होत आहेत का?
हो.
अच्छा, हे बघा भाकऱ्या बसत आहेत. आज संडे आहे, मग आज काय खास बेत असेल?
काय नाही, मुल्याची भाजी आणि डाल आहे गोडी, दुसरं काय आहे?
अच्छा, ही काय कोंबडी वगैरे आहेत?
नाही, कोंबडी ही गावठी नाही ना आम्ही खात.
गावठी खात नाही तुम्ही?
नाही खात
का हो?
ना, आमची तर कोणच नाही खाणार, म्हणजे ते एकटंच आमचं खात.
बॉयलर आवडतं?
हा, गावठी कशी आपल्या सामने काय पण खाते ती, मग कसं तरी वाटतं.
अरे बापरे.
बालगायची हौस म्हणून बालगायची
अच्छा.
वगैरे तिकडे त्या लोकांना सगळी माहिती आहे.
हा, मग तेच तसं काय.
<laughs> आमच्याकडे नाही कोण जात.
तुम्ही प्रॉपर कुठल्या गाव कुठलं प्रॉपर तुमचं?
हा?
चिपळूण?
नाही, माझं माहेर इथं निंबुरशी, आजोल लाटवण.
मग लाटवण.
हं.
अच्छा.
आणि दिलेली इकडं ह्या मांदिवली गावात.
कुठे? अच्छा, म्हणजे तुमचे मिस्टर इथले आहेत?
इथलेच इथलेच स्थायिक आहेत, पण ते कसे पहिली त्यांची आई वडील पिण्या खाण्यामध्ये गेलेली, त्यांना जागा नाही, थारा नाही.
ते इथले स्थायिक आहेत? हां हां.
नागरावर ठेवून म्हणजे भाती शेती भाती याच्यासाठी नागरावर ठेवून ती जागा इथं बोललं तर काही इथं झोपडा काढा आणि तुम्ही राहावं. ते राहिलं ते मग बरीच वर्षे झाली.
अच्छा अच्छा.
सासू सासरे पण त्यांच्या नोकरीवर मेली, मग त्याच्यावर मग ह्यांना ठेवली नोकरीवर त्यांनी. ते पण राहिलं, ते राहून मग ते शेठ होता तो मेला. राहावा आमच्या जमिनीत.
ही तुमची नातवंड आणि या जेवण बनवत आहेत त्या सुनबाई का?
हो, सुनबाई. हा,
अच्छा
ही चिपळूणची, चिंचलीवाडी.
अच्छा अच्छा अच्छा. या सुनबाई तुमच्या शिकल्यात की नाही?
हो,
शिकल्यात ना? कितवी शिक्षण झालंय?
सातवी.
सातवी. अच्छा. मग तुम्हाला व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर आता ही शाळेत नाही जाते, यांना शिकवायचं घरी थोडं थोडं.
हो, तो हा आहे ना बारका, नाही तर मीच घेऊन गेले असती त्यांना. हा बारका पडतो ना माझ्याकडे.
हां.
ह्याला पण आता टाकायची आहे अंगणवाडी.
याला टाक अंगणवाडीत. हा अंगणवाडीत जाऊ द्या. आता इथं कुठल्या अंगणवाडीत पाठवाल?
पली
इथं पल इकडं.
पावसाळचं? <laughs>
पावसाळ्याच्या आता इकडे येऊन जायला होल, मग काय करायचं?
हम्म.
पुलावर ना असा असा.
आता जाऊ द्या, जसं वेळ आहे ना तसं जाऊन जाऊ द्या. जेवढं जाईल तेवढं सवय लागली पाहिजे हो.
हो.
एकदा आवड निर्माण झाली ना की बस मग तो आपोआप जायला लागेल पुढे. तर आता आपण तिथून निघालो आहे आणि तिथून थोडंसं अंतर जर पुढे निघालो की एक छोटीशी दुसरी एक वाडी लागते, तर त्या वाडीमध्ये जाणार आहोत. तर आता भेटल्यात आई, त्या इथे जे गाव आहे तर त्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहेत. तर हे बघा, हे एक वाडी आहे छोटीशी, जाऊन बघूया आता. तेव्हा तिथे पहिल्यांदाच दिसल्यात एक आजी, एक आई दिसल्यात. सामसूम सगळं दिसतंय. हो आई. तर चला आपण जरा इकडे जाऊया वाडीमध्ये. मी या वाडीमध्ये पहिल्यांदाच आई येतोय. हो हो, या वाडीमध्ये मी कधीच आलेलो नाही आजपर्यंत. हे बघा, नळाला पाणी आहे, मला वाटतं चोवीस तास पाणी असेल. कोण दिसत तर नाही. मला वाटतं या घरामध्ये आई आहेत वाटतं. हो आई, आई मध्ये चिंचघरला राहायचे तर तुम्हीच का?
हो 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 चिचगरला राहायचे ते मीच.
अच्छा, नखं काढलीत बाबांची.
हो हो
या या हा या
बाबा असू दे असू दे, चेअर काय आहे नको आहे.
या या.
ये बघ.
बाबा तसे चालतात, तुम्ही चालता बाबा ना तसे फिरता, काठीने फिरता ना?
हो, काठ काठीवर हा घरातून फिरतात.
अच्छा अच्छा.
तुम्ही कुठे?
मी शेवऱ्यातून बाबा, शेवरे शेवरे आपला.
हां
हां आई,
हो.
हा या.
मग तरी आता पाच सहा लोक तरी आहात. हा
हो, असा हा. विचारा जा त्यांना काय.
अ, मध्ये मध्ये मला वाटतं आई तुम्ही एकट्याच होत्यात तेव्हा तिकडे चिंचगरमध्ये राहायचात.
हा व्हिडिओ बनवून काय करणार?
मी हे यू मी यूट्यूबवरती हे व्हिडिओ शेअर करतो यूट्यूबला.
मध्ये मी राहायची ना.
स्वतःची जमीन त्यांना देता, इथे घेता ह्यात ना तुम्ही लोकांच्या दरवाजात जाता तिकडे मुंबईला, याचा उपयोग काय सांग.
हम्म. बरोबर. हो.
पूर्वीचे लोक इथून गाव सोडित नव्हते, इथं शेती करीत होते, खात होते.
हो.
पण ह्याच्यावर उपाय केला पाहिजे, इथेच आपण थांबलं पाहिजे.
हां.
आपली मुलं गेली चालेल, पण त्याच्यानंतर त्या मुलांना कळलं पाहिजे आपले आई वडील या ठिकाणी कमवत होते, खात होते.
हम्म. बरोबर.
आता आता जरा शिकलेले आहेत मुलं, म्हणजे पुढे गेले पाहिजे.
आपल्याकडे ह्या गावात नाही शाळेचा फायदा. हा शाळा होती पाचवी पर्यंत, पोरं जिकडं तिकडे गेली, शाळा मोडून गेली. हा काय सोयी सुविधा हाय? हा आता येताना तू रोड बघितलास ना?
मग तेच ते कुठेतरी बदललं पाहिजे ना.
हा हाय का कुठं काय? काहीच नाही. नाही तर मोळी मजरी नाही आपल्या गावात जवळ, काय नाही आपल्याला मोबाईलची सुद्धा रेंज सुद्धा नाही. काय हाय सोयी सुविधा?
बरोबर, तेच रेंज नाही आहे.
हा
आता वादळ झाला त्यानंतरला वादळानंतरला पहिले होती रेंज, परंतु तेव्हा वादळ त्यानंतरला आता पाच वर्ष झाली, पाच वर्ष झाली तरी अजून रेंज नाही.
हा.
हे
आजचा आजचा पाचवा दिवस तरी रेंज नाही.
मग ह्या लोकांनी काय करावं?
मग आता गाव सोडून जर पोट भरायला शिक्षणाला तर गेलंच पाहिजे.
तेच ना. गेलं पाहिजेच, परंतु बघा इकडच्या आपल्या जमिनी आहेत त्या तरी विकता कामा नये.
नाही बा, इकडं आमच्या इकडं नाही कुणी विकला ना तो.
नाही ना.
नाही नाही नाही, आमच्या गावात नाही कुणी विकला ना.
हां.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुम्ही शहरांमध्ये नोकरी धंद्यासाठी जा, परंतु आपल्या गावच्या जमिनी इकडे डेव्हलप केल्या पाहिजेत की नको?
हा त्या नाही बा विकल्या.
इक हो ना, त्या डेव्हलप केल्या पाहिजेत.
हा त्या जर विकाय
आई तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही बाबा,
<chuckles>
त्या जर विकायच्या तर उद्या ना जर डबल तीच परिस्थिती आली तर जायचं कुठं?
काय
हो, मग तेच बघा, कोरोनामध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा सगळे लोक गावाला आले होते.
हा
काहींनी तर शेतीसुद्धा सुरू सुरू केलेली, शेतात श- शेती केलेली.
हो हो केलेली.
हो केलेले.
हां.
बरोबर आहे.
शेती होती म्हणून केली ना.
हो.
तर पंधरावी सोळावी सतरावी मोठे मोठे ग्रॅज्युएशन झालेली मुलं आज ह्या मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे ती तुला माहिती आहे.
हो, बरोबर.
काय येऊन ह्या कोकणात तरी करणार आहे बाबू? नाही सांग. ह्या भूमीवर आपण राहतो, भूमी विकायची नाही हे मला मान्य आहे, कारण हिच्यापासून आपण जगतोय, बरोबर ना?
हां. पण आपल्याकडे जर आई शंभर एक कलमाची झाडं असतील मग मग तेच मी म्हणतोय.
तर त्याचा फायदा, हा त्यालाच त्याचा फायदा. ते पण त्याला नोकरी असेल ना तर तो बिचारा लावल.
हां.
पाणी आहे, सगळं काय आहे, पण त्याला नोकरी असेल तर तो वर्षातनं चार तरी लावील.
मग आता
मुलांचं शिक्षण वाढलं, इंग्लिश शिवाय कोण शिकवायला मागत नाही.
<chuckles>
इथं सोय सुविधाच काय नाही तर माणूस राहाल काय सांग.
अच्छा, हे पण म्हणणं बरोबर आहे तुमचं.
हा, तेच आहे ना.
हाय का तू सांग बरं. इथून मराठी शाळेला पाचवीचा मुलगा त्या चिचघरात चालत न्यायचा आहे.
हम्म.
मी पाचवी पासून माझ्या मुलींना अकरावी पर्यंत चिचघर ते देवाला शिकवले. आम्ही दोन माणसं चालत होतो.
पाच लोकच मला वाटतं इथे गावामध्ये, वाडीमध्ये.
नाही नाही हो पा म्हणजे हे आता मुंबईवरून आलेत काम आहे म्हणून ते जातील आता ह्या दोन दिवसात.
अच्छा.
आणि आम्ही तीन म्हणजे त्या दोन, आम्ही दोन, चार आणि ही एक, पाच माणसं आम्ही.
पाच माणसं फक्त.
आणि बाकी मग येऊन जाऊन.
हा, ते सुट्टीला बाबा शनिवार रविवार कधी असं
हा म्हणजे कसं असं काय लोकांनी झाड झाडं वगैरे लावलेत ना, त्याची देखरेख करायला किंवा चार चार दिवस या दोन दिवस सुट्टी असतात त्याच्या कामकाज करायला येतात.
झाडं वगैरे लावले ना. हम्म, हम्म.
बाकी काय कोण मोल मजुरीचा माणूस सुद्धा मिळत नाही. कोणच नाही गावाला राहिलं तर काय रे मिलन आणि कुठं करून काय खायचं सांग.
हो ते पण आहे.
आता आमच्यासारख्याला काय होणार आहे बसल्या जागेवरच ना.
काय नाही.
जेव्हा आमचा मुलगा काय पाठवल त्याच्यातच आम्ही खाऊ. ते पण ह्या महागाईने माणूस मेला.
हो.
मेला का नाही सांगतो.
अगदी. मुलग्याचा पगार त्यालाच पुरत नाहीये.
हा तेच मग.
पंधरा हजार रुपये पगार, त्याच्यात त्याचं खोली भाडं, त्याच्या मुलाचं शिक्षण, आई बापाला सांभाळायची, घरचं बघायचं, कसं होईल पंधरा हजारात सांगतो.
हो ते पण आहे. <laughs> मी पण मी पण काय बोलू आता, मला पण निशब्द झालो.
<laughs> त्या माझ्याच मुलाचं सांगते मी
<laughs> बरोबर.
पण.
हम्म.
आणि आठ दिवसानं आम्ही आलो इकडं.
हां.
इकडं आलं तर ती आईच बोलते की मनीषा हे वायरी कोणी कापला? म्हटलं शे वायरी कोण कापल, वरून सगळं त्यांनी बरोबर केलेलं आहे.
हम्म.
तर का बघितलंस?
हां.
म्हणून मी घर खोलून बाहेर आले. म्हणलं हो, झाकण उघडून बघते त्यातली बॅटरीच नाही.
बापरे. <laughs>
जाऊन मला आठच दिवस आले होते बाबू चिचघरमध्ये.
हो का? तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे सोलर बल्ब लावलेला आणि हे बल्ब चालू होतं आणि इथे बॅटरी असते याची सोलरची.
हो
तर तुम्ही बघू शकता इथे आता पूर्ण रिकामी आहे, यातली बॅटरी खालून घे कोणतरी घेऊन गेलेलं आहे. तर हां, अशा प्रकारे हे सर्व गाव बंद असल्यावरती असं होतंय.
कोणतरी घेऊन गेलं असं होतंय सांग आता.
<laughs> हो. चला तर बाबा, हां येतो, काळजी घ्या.
हां बरं. हां हां
आणि थोडासा हाताचा असा व्यायाम असं हळूहळू हळू काय करता आलं तर. किती दिवस झाले ते आता?
आता हे चौथं वर्ष चालू आहे.
अय्या. अच्छा
सगळं केलं, बॉल पण आणून दिलेला, सगळं केलं, पण त्या हाताचा ते स्वतःपासून वापर करत नाही.
अच्छा हां. बाबा ते थोडंसं हलवलं असतात ना तुम्ही व्यायाम करून, ते बोटांची हालचाल जरा झाली असती ना, मग ते झालं.
अजून ह्याच्यापेक्षा झाली असती बा.
हां चला तर, हां येतो.
हा हा ये बाप्पा, चल
चला बाबा, काळजी घ्या,
हां हां या.
येईन पुन्हा कधीतरी.
ये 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 बाप्पा ये.
हां या या.
तर हे बघा इकडे आई जेवण बनवत आहेत.
झाल्या शेंगा काय पावट्याच्या?
इथं झाडाशी.
तुम्हीच केलात?
हो, भेटतो दोन चार डाला हा.
अच्छा, बस एकट्यांपुरतं.
तर असं होतं थोडंसं.
हां, हा रस्सा त्याच्यात टाकताय.
नाही, त्याच्या त्याची डाल आहे.
अच्छा, याची भाजी बनवताय.
अशी भाजी. हो हो हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चला तर येतो.
घेऊन जा.
<laughs> आता जायचं मला पुढे आणखी. चला.
हा, या.
तर बघा, अशा प्रकारे ही एक छोटीशी वाडी आहे. तर इथे या वाडीमध्ये एकूण पाच माणसं फक्त राहतात. जवळजवळ या वाडीमध्ये एकोणवीस घरं आहेत, सगळेजण मुंबईला आहे. आणि मला इथली आवडलेली गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की इथल्या लोकांनी आहे ते एक जमिनीचा इंचसुद्धा विकलेला नाही आहे. तर यासाठी जी तरुण मंडळी या वाडीतील हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांचं खूप खूप अभिनंदन की अशा प्रकारे एकही जागा या वाडीतील कोणीही विकली नाही आणि नक्कीच कोणीही विकू नये. तर मुंबईला राहत असाल तर आपल्या इकडच्या जागा आहेत त्या डेव्हलप करा. तर तुम्ही इकडे पाहिलात ना तर सगळी सागाची झाडं दिसत आहेत. हे बघा आजूबाजूला मस्त उंच उंच सागाची शिवणीची झाडं आहेत. हे बघू शकता तुम्ही इकडे, ही सर्व सागाची. तर अशा प्रकारे ही एक छोटीशी वाडी. इथे येऊन मला खूप छान वाटलं. पाच लोक आहेत तर ते मी गेल्यानंतरला एकत्र आले, सर्वजण आम्ही बसलो होतो, खूप चर्चा केली. तर हां, त्यांचं म्हणणं होतं की बाबा गावाकडे अशा प्रकारे लोक सर्वजण म्हणजे आता गाव सोडून मुंबईला जात आहेत तर करणार काय. तर हे नक्कीच आहे की आपल्याकडे इकडे काही उद्योग नाही किंवा आपल्याकडे रोजगार नाही, तर सर्वजण जण शहरांमध्ये जात आहेत. तर स शहरांमध्ये जाऊ मात्र आपल्या इकडचं जे गावचं जे जमिनी आहेत ते शहरांमध्ये राहता राहता इकडेसुद्धा डेव्हलप करू, ज्यायोगे आपल्याला इकडे गावाकडे काहीतरी उत्पन्न जनरेट होऊ शकेल आणि कालांतराने या गावातील म्हणजे जी लोकांची संख्या आहे ती वाढायला लागेल. कारण आपल्याला जर या इकडच्या जमिनीतून जर उत्पन्न मिळायला लागलं तर आपल्याला शहरांमध्ये जायची गरज राहणार नाही. एवढा त्रास करून आपण शहरांमध्ये जातो, किती त्रास असतो ते र ट्रॅव्हलिंगचा तर एवढा त्रासदायक असतं ना. ते जर नालासोपारा, विरार, तिकडे बदलापूर, अंबरनाथ वगैरे राहणारी लोकं आहेत आणि ते शहरांमध्ये म्हणजे मुंबईला जॉबला येतात, तर ती परिस्थिती अक्षरशः दयनीय आहे. ट्रेनचा प्रवास नकोसा वाटतो, कोणाला आवडतं, नाही आवडत कोणालाच, पण परंतु आपल्याला ते म्हणजे जबरदस्तीने ते कुठेतरी करावं लागतं. कित्येक वेळ म्हणजे आपल्या दिवसाचा दोन तीन तीन तास आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये जातात. तर म्हणजे एखादा माणूस आहे ना, म्हणजे लहान मुलांशी आपल्या घरामध्ये असेल तर त्याला आपण भेटतसुद्धा नाही, कारण का सकाळी लवकर उठून जातो पाच वाजताच. काही काही लोकं पाच वाजता उठून जातात आणि संध्याकाळी ते लहान मुलं आहे ते झोपलेलं असतं तेव्हा दहा वाजता घरी येतात. तर म्हणजे त्यांची जास्त करून भेट नाही, भेट होते ती फक्त रविवारी सुट्टीच्या दिवशी. अशी पण काही परिस्थिती असू शकेल काही लोकांची. तर बघा, अशा प्रकारे ही छोटी वाडी, या लोकांशी बोलून मला खूप खूप छान वाटलं. तर मित्रांनो चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण अशीच भेटत राहणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.